तुम्ही पाहू शकता आपला काजू करी मसाला किती छान दिसत आहे, अगदी हॉटेल सारखा. नमस्कार, Mrs Sonmale Cooking channel मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल काजू करी मसाला. चला तर मग तो कसा बनवायचा आहे ते पाहूया. तर आपण एका गॅसवरती पॅन मध्ये एक ते दीड कप पाणी घालून घेऊयात. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा आणि दहा ते बारा काजू टाकून छान असे दोन ते तीन मिनिटं शिजवून घेऊया. काजूचे प्रमाण तुम्ही किती लोकांसाठी ही भाजी बनवताय त्याच्यावरती अवलंबून आहे. मी तीन लोकांसाठी बनवते, तुम्ही दहा ते बारा काजू घेतलेले आहे. तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर जास्त काजू घालू. आता तीन मिनिटं झालेली आहेत. माझे काजू आणि कांदा छान असा शिजलेला आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन ह्याला छान असं वाटून घेणार आहे. वाटताना पाण्याची गरज लागत नाही. यात एका पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घालून काही बेसिक खडे मसाले घालून घेऊयात. त्याच्यामध्ये मी एक तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, एक चक्रीफूल असे टाकून घेऊयात. थोड्याशा गरम मसाल्यामुळे छान असा फ्लेवर येतो. जास्तही मसाले वापराय वापरायचे नाही. आता यामध्ये जिरे, या आता यामध्ये एक छोटा मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून वापरला आहे. कांदा पेस्टमध्ये मी घातल्यामुळे इथे छोटा कांदा वापरला आहे. एक मोठा टोमॅटो. आता याला छान असं दोन मिनिटं शिजवून परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये धना पावडर, रेड चिली पावडर दोन चमचे, जिरा पावडर, हळद पावडर हे सगळे मसाले टाकून छान असं परतून घेऊ. याच्यासाठी वेगळे काही मसाले लागत नाहीत. आपल्या किचनमध्ये असलेल्या रोजच्या वापरातील मसाल्यापासूनच आपण हॉटेलसारखी एकदम छान अशी काजू करी घरीच बनवू शकतो. आता या मसाल्यांना आपण थोडे थोडे पाणी घालून पाच ते सात मिनिटं छान असं शिजवून घेऊयात. टोमॅटो छान असं मॅश झालं पाहिजे, शिजलं पाहिजे, म्हणजे ते खाताना तोंडामध्ये येत नाही आणि ग्रेव्ही ही छान अशी हॉटेल सारखी भारी बनते. आता आठ मिनिटं होऊन गेलेत. आपली ग्रेव्ही छान अशी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घ्यायचे आणि आपण जी कांदा आणि काजूची पेस्ट तयार करून घेतली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकून छान अशी मिक्स करून घेऊयात. थोडं पाणी घालून तुम्हाला पाहिजे अशी ग्रेव्हीची थिकनेस, घट्टपणा तुम्ही ऍडजस्ट करू शकता. मी साधारणतः एक कपभर पाणी घातलेलं आहे आणि मी छान असं ग्रेव्ही मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही किती छान दिसते. कांदा आणि काजू आपण अगोदरच शिजवून घेतल्यामुळे त्याला आता जास्त काही शिजवावं लागत नाही. तीन ते चार मिनिटं फक्त आपण या ग्रेव्हीला याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. काजूच्या पेस्टमुळे ग्रेव्हीला छान अशी थिकनेस येते, क्रीमीपणा येतो आणि चवही छान लागते. याच्यामध्ये तुम्ही एक चमचाभर साखर घालू शकता, त्याच्यामुळे स्वीटनेस येते.
आता याच्यामध्ये मी तळून घेतलेले पंधरा काजू घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजूचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे काजू ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून घेऊयात आणि ग्रेव्हीवरती झाकण ठेवून पाच मिनिटं छान अशी ग्रेव्हीला एक वाफ आणून घेऊयात. काजू करी ही सगळ्यांनाच आवडते. तुम्ही हॉटेलमध्ये गेला तर काजू करी मसाला हा फारच महाग असतो आणि घरीच अगदी कमी साहित्यात तुम्ही बनवू शकता काजू करी. तुमच्याकडे फक्त का काजू असले पाहिजेत, तुम्हाला बाहेरून काहीच आणावं लागत नाही. अगदी घरच्या साहित्यात तुम्ही बनवू शकता हॉटेल सारखी काजू करी, ते पण तुम्ही पाहू शकता. आता आपली काजू करी तयार आहे. किती छान दिसते, अगदी हॉटेल सारखी. अत्यंत सोपी रेसिपी आहे. तर या गुढीपाडव्याला नक्की बनवा ढाबा स्टाईल काजू करी. तुम्हालाही माझी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.